प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मार्गदर्शन ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथं हजर आहात. स्टेजवर भाऊ लांब मुंबईहून आलेले रमेश भाऊ शेंडगे आहेत, आपले ज्येष्ठ नेते खंडेराव आहेत, विद्यमान सरपंच जयश्री पाटील, माजी सरपंच तानाजी पाटील, विजयराव पाटील ग्रामपंचायत सदस्य, RPIचे जिल्हाध्यक्ष तसेच मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे असे विविध मान्यवर आहेत. अशा यांच्या उपस्थितीत आपण सुरेश भाऊंना मतदानाचं आवाहन करण्यासाठी या जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. मी भाऊ तुम्हाला हा या निमित्तानं आवाहन करतो की सलगर गाव हे काँग्रेस विचारधारेवर वाढलेलं गाव आहे, पण तुम्ही आल्यापासून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असून सुद्धा तुम्ही सातत्याने निवडून आलाय. याचं कारण काय असेल तर तुमचं काम. भाऊ एका गटाचे, एका विचाराचे, एका पार्टीचे नसून सर्व जाती धर्माचे आहेत. आणि भाऊ सलगरमध्ये असा एक क्रांतिकारी निर्णय आम्ही घ्यायचा ठरवला की लोकसभेला ही परिस्थिती नव्हती, पण विधानसभेला आम्ही एक निर्णय घेतला की या सलगरची सुद्धा ख्याती आहे भाऊ. या सलगरनं 3 वेळा आमदार दिलेला आहे, आता अण्णा वगैरे आहेत. ज्या ज्यावेळी प्रसंग गावावर यायची वेळ येते त्यावेळी क्रांती करायची जी धमक आहे ती लोकांच्यात आहे. त्यासाठी लई आव्हान करण्याची गरज नाही. पण या सलगरनं लोकशाही जिवंत ठेवल्या. लोकशाही जिवंत ठेवताना भाऊ अण्णा कार्यकर्त्यात बंड करण्याची धमक असावी लागते, त्यावेळीच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहत्या. आणि भाऊ तुम्ही हे तुमच्या बाबतीत निर्णय घेताना, राजकारण करत असताना अनेक चढवड अडचणी निर्माण होत असतात. कुणाचं तर समर्थन करत असताना कुणाला तरी अंगावर घ्यायची तयारी ठेवायला लागत्या, पण सत्य बुडायची वेळ येत्या त्यावेळी अंगावर घ्यायची तयारी ठेवायला लागत्या, तेव्हाच खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत राहत्या. आणि भाऊ या सलगरचा इतिहास आहे की आम्ही तिघजण चौघजण काय असतील ते सर्वजण तुमच्या पाठीशी ठाम उभा राहिलोय. त्याचं कारणच असं आहे की तुम्ही केलेल्या विकास कामं आणि या विकास कामाच्या जोरावर विकास कामं काय म्हणला तर तुम्हाला मी आताही सांगतो की पाटबंधाऱ्याचं पाणी गेले 2-3 वर्ष कंटिन्यू चालू आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून विविध योजना लोकांच्याकडे आहेत. सामान्यपर्यंत जे ऑनलाईन पैसे PM किसान असेल किंवा इतर लाडक्या बहीण योजना असतील, जी समान वाटप आहे सामान्यातल्या सामान्यापर्यंत पोहोचते. मी या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हाला एक 2-3 गोष्टीचीच विनंती करणार आहे की या म्हैसाळचं आता लाईट बिल तुम्ही विजेचं माफ केलंयच, पण म्हैसाळ योजना बारमाही राहायची असेल तर तुम्ही सौर प्रकल्प ऊर्जा प्रकल्पाची प्रथम अंमलबजावणी करावी ही एक विनंती आहे. आणि भाऊ जी अजून काही लोक वंचित आहेत त्यांचा सर्वे होऊन त्या लोकांना न्याय मिळायला पाहिजे. गेली 20 वर्ष तुम्ही काम करताय, पण अजूनही काही घटक या प्रक्रियेपासून बाजूला राहतात. आणि आम्ही सलगरमधनं भाऊ कोणत्याही निरपेक्ष वृत्तीने तुम्हाला पाठिंबा दिलेला आहे की मी माझ्या माहितीप्रमाणे सांगतो की सलगरमध्ये मला नाही वाटत की मतं अपोजिट उमेदवाराला फारशी जातील. माझ्या हिशोबानं किमान 70-80% मतदान तुम्हाला व्हायलाच पाहिजे, कारण तुम्ही केलेलं काम आहे. तुमच्याकडे येणारा प्रत्येक माणूस, आता ही टर्म जरी भाऊ आम्ही तुमच्यासोबत दोन असलो तर पहिल्या दोन टर्मला आम्ही नव्हतो बी, त्यावेळी तुम्हाला लोकांनी मतदान केलंय. कारण मला एक किस्सा सांगतो तुम्हाला, नारायण पाटील म्हणून या गावच्या दाजींचे विरोधक म्हणून काम करत होते. ती इथं सभा सुरू झाली की पहिल्यांदा म्हणायचे भाऊ की समोर बसलेल्या आई काँग्रेसच्या पिल्ल्यानो, तुम्ही मला मतं देणार नाही, पण जनता दलाचं भाषण ऐकायला मात्र तुम्ही येताय. त्याप्रमाणे या सलगरमधली सुज्ञ मतदार आहेत म्हणून मला सांगितलं, लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम हे सलगरगाव करते, करत राहणार. आणि भाऊ तुम्हाला कामातून दिसली, या मतदान पेटीतनं दिसली. आम्ही एखादी गोष्ट मनावर घेतली तर एवढी मनावर घेतो की ती गोष्ट सिद्ध होईपर्यंत काम करतो. आणि मी तुम्हाला इथं परमेश्वराचरणी प्रार्थना करतो की आमच्या गावातलं या सगळ्या मतदारसंघापेक्षा लोकसंख्येच्या प्रमाणात त्याची टक्केवारी 100% जास्त होणार. आणि मी इथल्या सर्वच मतदार बंधू भगिनींना विनंती करतो, गेली 20-25 वर्ष आम्ही या सार्वजनिक क्षेत्रात काम करतोय, पण लोकांची नेमकी अडचण काय आहे आणि काम कसं करायचं हे दररोज काम चालू असतं आमचं. त्यामुळे चारा छावणीपासून आजच्या म्हैसाळच्या पाण्यापर्यंत आणि शेवटच्या टप्प्यातलं दलित समाजाच्या जमिनीपर्यंत जर बघितलं भाऊ, तर आम्ही सर्वजण एकत्र येऊन काम करणारी माणसं आहे. आणि मी तुम्हाला आमच्या तर शुभेच्छा आहेत, आम्ही काही परिस्थिती निर्माण झाली तर आम्ही तुमच्या संग ठाम राहणार आहे. आणि तुम्ही सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन काम करण्याची जी ख्याती आहे, सुदैवानं भाऊ तुम्ही आम्हाला एवढा फंड दिला की तुमची पुण्य आहे का आमची आहे माहीत नाही, पण भाऊ पालकमंत्री झाल्यानंतर मागणीमुक्त गाव झालेलं आहे. आणि भाऊ तुम्ही नुसतं विकासाचं मागणीमुक्त गाव झाले तर आता या पुढलं आमचं प्रत्येक नागरिकाची इच्छापूर्ती नामदार म्हणून तुम्ही काम करावं एवढी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि तुम्ही मतधिक्याने निवडून येऊन चांगल्या दर्जाचं मंत्री या पुढलं कुठलं मिळावं एवढी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. कमळ या चिन्हासमोरलं बटन सर्व मतदारांनी दाबून.